दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
तुम्हाला जर धंदा करायचा असेल ना तर इमानदारीत करायचा. आमच्या मराठी बायकांना त्रास झाला नाही पाहिजे. मराठीत बोल. मराठी नाही येत? मग तुला मराठी शिकवते मी, कळलं का? मराठी बोलायचं. हा, इथे जर मराठी माणसाला त्रास झाला मी करून मारीन नसत्यात.
बदलापुरात स्थानिक व्यावसायिक आणि परप्रांतीय व्यावसायिक असा वाद उफाळून आला आहे. बदलापुरात व्यवसाय करणाऱ्या मराठी महिलेने व्यवसाय करताना परप्रांतीय महिला व्यावसायिकांनी त्रास दिल्याचा आरोप केला. या मराठी महिला व्यावसायिक आणि परप्रांतीय महिला व्यावसायिकांच्या वादाचा व्हिडिओ समोर आला होता. त्यानंतर या परप्रांतीय महिला व्यावसायिकांना मनसेने दणका दिला आहे. बदलापूर पश्चिम भागात गेल्या 2 महिन्यापासून एक मराठी महिला अंडा भुर्जीचा व्यवसाय करते. या महिलेच्या शेजारी 2 परप्रांतीय महिला अनेक दिवसांपासून त्रास देत आहेत असा मराठी महिला व्यावसायिकेचा आरोप आहे. याबाबत मराठी महिला व्यावसायिकेने मनसेच्या कार्यालयात जाऊन संगीता चेंदवणकर यांना आपली व्यथा सांगितली. मराठी महिला व्यावसायिकाची व्यथा ऐकल्यानंतर संगीता चेंदवणकर यांनी मनसे कार्यकर्त्यांना घेऊन परप्रांतीय महिलांच्या धंद्यावर धडक दिली. त्यांनी परप्रांतीय महिलांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर तुमच्या बाजूला धंदा करत असलेल्या मराठी महिलेला त्रास देऊ नका. यावेळी परप्रांतीय महिलांनी संगीता चेंदवणकर यांना उडवाउडवीची उत्तरं दिली. तेव्हा मनसे कार्यकर्त्यांनी खळखटिया करत परप्रांतीय महिलांना इथे धंदा करू नका, निघून जा आणि त्यांची हातगाडी उलटी करण्याचा प्रयत्न केला. बदलापुरात परप्रांतीय फेरीवाल्यांची मुजोरी वाढल्याचा मनसेचा आरोप आहे. तसेच त्यांच्याकडून मराठी फेरीवाल्यांना व्यवसाय करताना प्रचंड त्रास होत असल्याचाही मनसेचा आरोप आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, बदलापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.